Audio Jungle.
रोडखड जिल्हा परिषदेच्या शाळेला मिळणार नवी इमारत. इनरव्हील क्लब ऑफ मुंबई तीनशे चौदा आणि मानव विकास परिसर समिती शेड या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पालघर जिल्ह्यातील सफाळे पूर्वेकडील रोडखड जिल्हा परिषदेच्या शाळेला आता लवकरच नवी इमारत मिळणार आहे. शाळेची इमारत अत्यंत जुनी आणि जर्जर झाल्याने विद्यार्थ्यांना शिकवणे कठीण झाले होते. शाळेच्या मुख्य शिक्षिका जागृती चौधरी यांनी शासकीय परवानगी मिळवून काही दिवसांपूर्वीच धोकादायक इमारत पाडली होती. दरम्यान नवी इमारत उभारणीसाठी चौधरी यांचा पाठपुरावा सुरूच होता. अखेर त्यास यश मिळाले असून नव्या इमारतीसाठी तीस लाखांचा निधी मंजूर झाला. त्या अनुषंगाने शेड संस्थेचे सीईओ राजेंद्र तावडे यांच्या शुभ हस्ते सोमवारी नव्या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शेड संस्थेच्या field supervisor Trupti Patil, field officer Rahul Kamble, प्रतिनिधी संतोष वाझे, कॉन्ट्रॅक्टर श्रीधर पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील गिरधर आदी मान्यवर उपस्थित होते.